नमस्कार मित्रांनो, आपण आता उभे आहोत श्रीवर्धन तालुक्यातील जसोली गावाजवळील पतंगे पेट्रोल पंप आपण पाहू शकता. अगदी पतंगे पेट्रोल पंपाच्या समोर आणि त्याचप्रमाणे त्याच्या बाजूला पतंगे हॉटेलसुद्धा आहे आणि अगदी त्याच्या ऑपोजिट त्याच्या समोरच एक नवीन श्रीवर्धन तालुक्यातील जस जसोली गावाजवळ एक जिम उभारण्यात आलेली आहे. आता श्रीवर्धन तालुक्यातील बागमांडल्या गावापासून ते धारोली गाव असेल किंवा मेघरे गाव असेल, बडघर गाव असेल, अशा दूरच्या गावांना आता जवळच एक जिम ह्या व्यायाम करण्यासाठी इथे जिम उभारण्यात आलेली आहे. आणि खरोखर आता या जिमचा फायदा श्रीवर्धन तालुक्यातील सर्व मुलांना, तरुण मुलांना होणार आहे. आणि ह्या जिममध्ये नवनवीन मशीन बसवण्यात आलेले आहेत. आता त्या जिममध्ये कोणत्या प्रकारच्या मशीन आहेत ते आपण जाऊन प्रत्यक्ष पाहूया आणि त्या जिमचे मालक जे आहेत त्यांना आपण विचारूया की ह्या जिमचे फीज आणि मशीनबद्दल माहिती घेऊया. चला तर आपण जाऊया की नवीन जिममध्ये आपण पाहूया. मित्रांनो, आता आपण आलोय जिममध्ये. जी नवीन जिम आहे जसोली गावाजवळ आहे, त्या जिममध्ये आपण एंट्री करतोय. खूप सुंदर अशी जिम ही, नवीन टेक्नॉलॉजी, त्याचप्रमाणे नवीन नवीन मशिनरी इथे अवेलेबल दिसतात आपल्याला. ऑफिस आहे आणि या ऑफिसमध्ये जे फाउंडर आहेत या जिमचे ते आपण पाहतोय. त्यांचा प्रतीक मनोहर पालकर हे जे फाउंडर आहेत यांनी ही जिम उभारण्यासाठी मोठं योगदान केलेलं आहे. आपण पाहू शकता की मोठ्या प्रमाणात इथे मोठमोठ्या मशिनरी आपल्याला पाहायला मिळत आहेत. खूप सुंदर अशी जिम इथे अरेंजमेंट केलेली आहे. सर्व मशीन, त्याचप्रमाणे इथला जो स्पेस आहे तो सुद्धा मोठा आहे आणि अशा मोठ्या हॉलमध्ये ही जिम अरेंजमेंट केलेली आहे. मित्रांनो, आपण पाहतोय की छान अशी जिम इथे उभारण्यात आलेली आहे आणि खूप असा मोठा स्पेस आहे की तिथे ॲट अ टाइम सर्वजण इथे जिम करू शकतात. तर मित्रांनो, आपण पाहतोय आपण ज्ञानेश्वर देशमुख या सरांच्या जिममध्ये आलोय. या जिममध्ये आपल्याला भरपूर काही माहिती सर देत आहेतच. या जिममध्ये खास म्हणजे जे ट्रेनर आहेत त्यांचं नाव आहे वैभव दिवेकर. ते स्वतः बॉडी बिल्डर आहेत आणि त्याचप्रमाणे त्यांनी ते स्वतः इथे ट्रेनरसुद्धा ट्रेनर म्हणून राहणार आहेत. आणि अशा प्रकारे ही जिम अशी भरपूर मोठ्या प्रमाणात आजपर्यंत श्रीवर्धन तालुक्यामध्ये आपण कोणीच पाहिली नसेल, ज्ञानेश्वर देशमुख सरांच्या इथे पाहायला मिळतोय. अजून काही माहिती त्यांच्याकडून घेता येईल ते आपण पाहूया.
माझं नाव ज्ञानेश्वर देशमुख. अ, जसवल या ठिकाणी आपण नवीन जिम ओपन केलेली आहे. आमच्या जिमचे को फाउंडर प्रतीक पालकर हे आहेत. त्यां त्यांच्या आवडीमुळं आपण ही जिम उभारली आहे इथे. तर त्यांचं स्वप्न पूर्ण करण्याच्या करण्यासाठी आपण हे प्रयत्न केलेले आहेत. इथल्या लोकांना नीट आरोग्य मिळावं. ह्याची पुढची माहिती आपल्या पूनम पालकर हे देतील.
आपल्या श्रीवर्धन आपण ही जिम अठरा तारखेपासून चालू केलेली आहे, अठरा एप्रिलपासून. आणि ही वेल इक्विप्ड जिम आहे. जवळपास चौतीसशे स्क्वेअर फूटमध्ये ही आपण जिम उभारलेली आहे. अ, इथे आपल्याला स्टीम रूम आहे, मसाज रूम आहे, सेपरेट वॉशरूम्स आहेत, कार्डिओ सेक्शन वेगळं आहे, प्लस योगा सेक्शन आणि अ, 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 बाकीचे ॲक्टिव्हिटीज, झुंबा वगैरे आहे, ते आपण इन्क्लूड केलेले आहे.
कार्डिओ.
बाकी माहिती तुम्हाला ज्ञानेश्वर सर देणार आहे.
आपण इथे ऑल बॉडी पार्ट्ससाठी मशिनरीज घेतलेल्या आहेत. लेग प्रेस, टोटली आपल्याकडे इक्विपमेंट सगळे नवीन लेटेस्ट अपडेट झालेले इक्विपमेंट आणलेले आहेत. आपण सगळे ट्रेडमिल, ज्या कार्डिओ सेक्शनचे मशीन आहेत, आपण ते बाहेरून इम्पोर्ट केलेले आहेत. यामध्ये आपण लेग प्रेस, बायसेप्स, ट्रायसेप्स याच्यासाठी एक एक कॉमन मशीन घेतलेली आहे, जेणेकरून ऑल बॉडी पार्ट्स एका मशीनवरती आपल्याला तयार करता येतील. चेस्टसाठी आहे. इथं बेंचेस आहेत जे लेग डाऊन, अप आणि फ्लॅटसाठी आहेत. डंबल्स एरिया आपण ह्या साईडला ठेवलेला आहे. मॅक्सिमम आपण तीसपर्यंत घेतलेलं आहे, तीस पस्तीसपर्यंत वेट ठेवलेलं आहे. तीनशे किलो टोटली आहे. ह्याच्यामध्ये आपण आणखी जसं रिक्वायरमेंट वाढेल तसं आपण वाढवणार आहोत. रिस्पॉन्स जसा पब्लिकचा येतो आहे त्या हिशोबाने आपले इक्विपमेंट वाढतील, आपल्या इथल्या फॅसिलिटीज वाढतील.
नमस्ते, माझं नाव पूनम देशमुख. आपल्या श्रीवर्धन तालुक्यात अशी जिम नव्हतीच कुठे. लोकांना अ, आपलं स- आरोग्य वगैरे सुधारण्यासाठी खूप अ, बाहेर ते बोलले ते खूप लोकल जिम होत्या. आम्ही सर्वे करून बघितलं, खूप लोकल जिम होत्या. ते साधे बेंचेस वगैरे, त्यामुळे त्यांचं अ, आणि ते कसे पण विदाऊट ट्रेनर ती जिम होती. आपण इथे त्यांना ट्रेनर प्रोव्हाइड करतो आहे आणि वेल इक्विप जेंट्स आपण जिम दिलेली आहे. अ, तुम्ही बघू शकता पूर्ण सेटअप वगैरे जिमचं कसं आहे ते.
जिम करण्यासाठी अजिबात कंटाळा येणार नाही. आणि या जिममध्ये विशेष म्हणजे इथे विशेष एक ट्रेनर जे रत्नागिरीतून येणार आहेत, ते ट्रेनर इथे ठेवण्यात आलेले आहेत. आणि आपण पाहतोय की ही जिम एवढी मोठी आहे की जिम करण्यासाठी किती जरी पब्लिक आला तरी त्याला जागा पुरेशी आहे, भरपूर जागा आहे. आणि इथे आपण पाहिलाच की सरांनी सुद्धा खूप छान माहिती दिली.
इथे आपण सेपरेटली तुम्हाला झुंबा सेक्शन, डान्सिंग सेक्शन देतो आहे. प्लस सेपरेटली कार्डिओ इथं आपण केलेलं आहे. अं, आपण वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज वाढवतो आहे, जसे आपण कराटे वाढवणार आहोत, योगा सेक्शन वाढवणार आहोत ते. आणि त्यामुळे आपण इथे पर्सनल ट्रेनरही ठेवलेला आहे. ट्रेनर आधी ते ते यायला श्रीवर्धन साईडला यायला तयार होत नाही आहे. त्यांना आपण डबल चार्जेस पे करून आपण इथे आणलेलं आहे. प्लस आपण त्यांना फुल ए सी आपण जिम दिलेले आहे. इथे जवळपास मी एका ह्या सतराशे स्क्वेअर फूटमध्ये सहा ए सी लावलेले आहेत. ते आपण टू दोन टनचे सहा ए सी लावलेले आहेत. अं, पूर्ण एअर कंडिशन रूम तुम्हाला मी जिम तयार करून दिलेली आहे. वेल इक्विपमेंट, जे काय सर्वच इक्विपमेंट तुम्ही बघाल, मी सर्वच इक्विपमेंट इम्पोर्ट केलेले आहेत. लोकल इक्विपमेंट आपण कुठे ठेवलेलं नाही आहे. त्यामुळे आम्ही फीज आपली पंधराशे रुपये आता केलेली आहे. ही पंधराशे रुपये पण इथल्या लोकांना जास्त वाटत आहे. ही पंधराशे रुपये जर आपण बघितलं गेलं तर पर डे जर डिवाईड केलं तर फक्त पन्नास रुपये येतात. आपण रेग्युलर काही खाण्यामध्ये किंवा अनहायजेनिक चीज खाण्यामध्ये आपण तिथे तीनशे रुपये घालवतो, पण स्वतःच्या हेल्थसाठी आपण पन्नास रुपये खर्च करू शकत नाही का? हां, दिवसाचे पन्नास जरी पण कन्सिडर केलं तर महिन्याचे पंधराशे रुपये होतात आहेत. आपण हे आणि आपल्या स्वतःच्या आरोग्यासाठी हे वापरणार आहोत, ना की दुसऱ्यांच्या आरोग्यासाठी. आणि सध्या तरी आपल्याला हेल्थकडे लक्ष ठेवणं फार गरजेचं झालेलं आहे.
समझ रहे हो आप? समझ रहे हो ना?
नमस्कार. आपल्या जिमचा टायमिंग सकाळी सहा ते दहा वाजेपर्यंत आहे मॉर्निंगचा. संध्याकाळी चार ते नऊ वाजेपर्यंत टायमिंग आहे. जसे आपले क्लायंट्स येतात, जेवढे एक्स्ट्रा होतील त्या हिशोबाने आपण टाईम पण आणखी वाढवून ॲडजस्ट करू. मॉर्निंग लेडीजचा टायमिंग नऊ ते दहा असणार आहे. संध्याकाळी चार ते पाच वाजेपर्यंत. लेडीजसाठी स्पेशली हा सेपरेट टाईम ठेवलेला आहे.
तर मित्रांनो, आपण पाहिलंय की जिममध्ये खूप छान अ, सर आणि मॅडमनी, देशमुख मॅडम आणि देशमुख सरांनी खूप छान प्रकारे माहिती सांगितली आणि या मोठ्या स्पेसमध्ये जिम करायला खूप मजा येणार आहे. आणि खरोखर या जिममध्ये पंधराशे रुपये जी फी ठेवली आहे, ती फी पंधराशे पंधराशे रुपये जी ठेवलेली आहे त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे मशिनरीज इथे अवेलेबल केलेले आहेत आणि त्याच्यामुळेच या मशीन ज्या पाहतोय आपण की खरोखर नवीन नवीन मशीन इथे अवेलेबल केलेले आहेत. आणि त्याचप्रमाणे याच्या पुढे इथे अ, कराटे बोला, व्यायामचे जे प्रकार आहेत ते इथे सर्व योगा असेल, परत ते जे काही प्रकार असतील ते सर्वच्या सर्व इथे ॲड होणार आहेत. तर मित्रांनो, लवकरच या जिमला तुम्ही जॉईन व्हा आणि आपल्या आरोग्यासाठी आपली बॉडी बनवून घ्या. तर मित्रांनो, इथंच आपण थांबतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.